मराठा आंदोलकांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून Sambhajinagar मध्ये शरद पवारांची भेट घेतली. आंदोलक आणि Sharad Pawar यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. मराठा आणि ओबीसी नेत्यांना एकत्र बसवून लाईव्ह यावर चर्चा करू, चर्चेतून जे निष्पन्न होईल त्यानंतर बोलणार, असं शरद पवारांनी म्हटल्याचा दावा आंदोलकांनी केला. तर आरक्षणासंदर्भात ज्या चर्चा झाल्या त्या लाईव्हच आहेत, असं उत्तर Manoj Jarange Patil यांनी दिलंय.
दोघांची एक समन्वय समिती, एक त्या पद्धतीत एक लाईव्ह चर्चा ही maharashtraत झाली पाहिजे आणि त्या पद्धतीत माझं जे मत आहे त्या पद्धतीत मी माझं मत त्यानंतर सांगू. आम्ही सांगितलं की तुम्हाला ओबीसी चा म्हणजे ओबीसी मध्ये पाहिजे, आम्ही मराठा समाजाची मागणी ओबीसी मध्ये पाहिजे, तुमचं काय मत आहे? तर त्यावेळेस सांगितलं की लाईव्ह चर्चा ही झाली पाहिजे, समन्वय कुठेतरी ओबीसींचा आणि मराठा समाजाचा हा झाला पाहिजे, त्यावर मी माझं मत कळवेल.
तुम्हाला बघायचं तर लाईव्ह बघा, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं, आम्ही कशात हा म्हणलो नाही म्हणलो, हे गैरसमज पसरायचं काम आहे. आणि जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला, लाईव्ह येऊन बघ, समाजात कोणाला असेल तर आपण लाईव्ह चर्चा केलेली, बंधाराच्या आड काहीच नाही, सगळं उघडं आहे, ओपन. त्यामुळे शंका कुशंका नाहीये आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे. कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय आपण, कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या, तर त्यांनी 11 महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे, व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं.
Zee 24 Taas.